MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण खटाव विधानसभा मतदारसंघात गेल्या सहा महिन्यांपासून भाजपमध्ये सुरू असलेले इन्कमिंग आता आणखी वेगवान झालंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी विरोधकांवर सर्जिकल स्ट्राईक करत ऑपरेशन लोटसची तीव्रता चांगलीच वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खटाव तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार माण तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत तसेच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपच्या मुंबई येथील प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत उद्या हे पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे यांनी दिली. जिल्हा परिषद आणि खटाव पंचायत समितीचे सभापतीपद भूषवलेल्या नंदकुमार मोरे यांच्यासह माजी उपसभापती बाळासाहेब माने हिवरवाडीकर, माजी उपसभापती हिराचंद पवार चितळीकर, शंकरराव मोरे दातेवाडी, मुरली भुशारी, बबन कदम, सुरेश पाटील, जयवंत घाडगे, राकेश चवर, अतुल यलमर, महेंद्र देशमुख, बापूराव घाडगे आणि पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मोरेंसह इतर पदाधिकाऱ्यांचा भाजप पक्षप्रवेश निमसोड कातर खटाव गटासह खटाव तालुक्याच्या राजकारणावर मोठा परिणाम करणार आहे. माण तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटालाही नामदार गोरे यांनी चांगला झटका दिलाय. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.